धर्मवीर संभाजी महाराज की, भारत माता की, वंदे ओम नमः पार्वती पते. इस देश में रहना होगा, इस देश में रहना होगा.
काल भारत पाकिस्तान जी मॅच चालू होती, त्या मॅच संपत संपत असताना काही इथल्या आपल्या मालवणमधील काही शहरांमधील मुसलमान यांनी हरतोय बघितल्यानंतर बांगलादेश आणि पाकिस्तानच्या बाजूने घोषणाबाजी केली आणि आपल्या भारताला शिवीगाळ केली. म्हणजे आज आपण म्हणत होतो की हे मुंबईमध्ये कधी मुंब्र्याला म्हणा, इकडे म्हणा, कुर्ले इकडे चालतं, पण आज आमच्या मालवणमध्ये शांतप्रिय असलेल्या मालवणमध्ये सुद्धा ही प्रवृत्ती या ठिकाणी आजकाल दिसून आली. त्या संदर्भात यापूर्वीच इथले आमदार आमचे होते निलेशजी राणे, पालकमंत्री नितेशजी राणे असतील, यांनी पोलीस स्टेशनशी संपर्क करून अनधिकृत जे बांधकाम आहे ते हटवण्याचा सांगितलेलं होतं, लिखत त्याला निवेदनं पण दिलेली होती. आमचे सर्व हिंदू बांधव ही घोषणा देत आपल्या देशाच्या विरोधात, आपल्या मायभूमीच्या विरोधात जे घोषणा देत होते त्या लोकांना ज्यांना विचारायला आल्यानंतर सुद्धा उद्धट भाषा आणि अरेरावकी या मुसलमान लोकांनी केली. आणि त्यामुळे आज जी घटना घडलेली आहे, आज सगळे हिंदू एकत्र झालेले आहेत आणि आज सर्व हिंदूंनी आम्ही अशा देशद्रोही म्हणजे भारतामध्ये जे सर्व जात धर्म समभाव आहे, पण जो आपल्या देशाला मानत नाही, आपल्या मातृभूमीला मानत नाही आणि आपल्यावरती जो सातत्याने हल्लो करतो, आपला जो दुश्मन आहे या दुश्मनाची सलोखा करून या ठिकाणी ही जात या ठिकाणी निपजलेली आहे. त्यामुळे या जातीला मुळापासून उद्ध्वस्त करण्यासाठी आम्ही सर्वच हिंदू बांधव आम्ही एकत्र झालेलो आहोत. ही आज फक्त आम्ही एक कृती केली आहे. या ठिकाणी मालवण शहरामध्ये जे आज आम्ही हे जे त्याचं घर जे आहे ते उद्ध्वस्त केलेलं आहे. परंतु यावेळी मी सांगू इच्छितो की सर्व हिंदू बांधवांच्या वतीने आमचे पालकमंत्री असतील, नितेशजी, आमचे आमदार निलेशजी राणे असतील, आमचे खासदार राणेसाहेब असतील किंवा आमच्या महायुतीची सगळीच मंडळी असेल, या मालवणमध्ये जे जे मुसलमान आज या ठिकाणी भंगार किंवा अन्य या ठिकाणी येऊन बस्तान बांधून या ठिकाणी राहत आहेत, यांनी स्वतः म्हणून जर या 8 दिवसात खाली नाही केले तर प्रत्येक ही मोहीम घेऊन आम्ही सगळी यांचे भंगाराचे जे जे अड्डे आहेत ते उद्ध्वस्त करणार, इथे यांना थारा देणार नाही. आणि यापुढे अशा देशद्रोही मुसलमानांना आम्ही कुठल्याही ठिकाणी सिंधुदुर्गामध्ये, मालवणात नव्हे तर सिंधुदुर्गामध्ये याला आम्ही थारा देणार नाही. कारण यापूर्वी धारापमध्ये ही एक घटना घडलेली होती.
ती घटना अजून थंड नाही, अजून त्याला थोडे दिवसच गेले. असं असताना सुद्धा या लोकांनी एवढी हिंमत केली. म्हणजे हे पाकिस्तानचे, बांगलादेशचे हे गुप्त शत्रू आमच्यामध्ये वावरतायत आणि आम्हाला, आमच्या हिंदूंना किंवा आमच्या देशाला यांच्यापासून धोका आहे. त्यामुळे हे ओळखून आम्ही यांना मुळापासून उद्ध्वस्त करणार असं आमचा या ठिकाणी आज ठरलेलं आहे.